नमस्कार, आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल गूळ आणि सब्जाचं मस्त असं चटपटीत आणि स्वादिष्ट हेल्दी असं सरबत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय काय साहित्य घेतलं ते बघूया. इथे आपण लिंबू घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, सब्जा घेतलेला आहे भिजवून. सब्जा कशा पद्धतीने भिजवायचा तर छोटे दोन चमचे सब्जाचं बी घेतलं आणि सब्जाचं बी आपल्याला किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतं. तर दोन चमचे आपण इथे छोटे सब्जा घेतला आहे, वाटीमध्ये टाकून घेतला आणि सब्जा बुडेल इथपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. पंधरा मिनिटासाठी हा सब्जा असाच भिजवून द्यायचा. सब्जा दुप्पट होतो. तर आपण आता लिंबू कट करून घेऊया. अशा पद्धतीने लिंबू खाली व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, म्हणजे याच्यामधला रस छानपैकी निघतो. तर बघा अशा पद्धतीने लिंबू इथे मी घुसळून घेतलेला आहे. मुलमुलं झाले. आता आपण हे कट करून घेऊया. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने स्वादिष्ट हेल्दी असा हा सरबत तयार होतो. जास्त वेळही लागत नाही, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हा सरबत तयार होतो. आता उन्हाळा चालू आहे तर खूप जणांना उष्णता होते, उन्हाळी लागते, जळजळ होते किंवा मग शरीरामध्ये दाह निर्माण होतो. तर त्यासाठी हा सब्जाचा सरबत एकच नंबर आहे. घरगुती उपाय आहे, एकदम सोपा उपाय आहे. हा उपाय जर केला तर आपली उन्हाळी कमी होते, शरीरातली उष्णता कमी होते. तर अशा पद्धतीचा गुळ आणि सब्जाचा आपण इथे सरबत तयार करूया. तर आता आपण इथे लिंबू कट करून घेतलेला आहे. एक बाउलमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. तर दोन ग्लासच्या प्रमाणामध्ये आपण हा सरबत तयार करूया. बाउलमध्ये थंड पाणी काढून घेतलं की याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे दोन चिमूट मी काळं मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकून घेतलं की आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया गूळ. तर गूळ अशा पद्धतीने चार चमचे इथे मी किसून घेतलेला आहे. किसून गूळ टाकून घेतला की पटकन हा विरघळतो, आपल्याला जास्त वेळ अजिबात लागत नाही. तुम्ही याच्यामध्ये अर्धी साखर आणि अर्धा गूळ देखील घालू शकता, पण याच्यामध्ये मी साखर अजिबात घातलेली नाही, गूळच टाकून घेतला. खूपच छान हा सरबत तयार होईल. किसून घेतलेला आपण याच्यामध्ये अद्रक घालून घेतलेला आहे. आता हे ढवळून घ्यायचे. गूळ तर आपण किसून घातलेला आहे, जास्त वेळ अजिबात लागणार नाही. तर सगळ्यात अगोदर आपण आता याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. लिंबामधल्या आपण बिया काढून घेतल्या, याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. तर इथे मी दोन ग्लासच्या प्रमाणामध्ये हा सरबत तयार करत आहे. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जर करत असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. ज्या पद्धतीने तुम्ही किती ग्लासामध्ये बनवता त्या प्रमाणात गुळ इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. गुळाचाही आपल्याला शरीरासाठी काहीही नुकसान नाही, त्याच्यासाठी तुम्ही गुळ याच्यामध्ये आवडीप्रमाणे घालू शकता. पण साखर आपण याच्यामध्ये अजिबात घातलेली नाही, कारण की आपण हा उष्णता कमी करण्यासाठी सरबत तयार करत आहोत, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण अजिबात नको आहे. आता आपण याच्यामध्ये एक लिंबू पिळून घेतलंय, तर दोन ग्लासासाठी एक लिंबू ठीक आहे याच्यामध्ये. तर आपण आता हे चमच्याने एकत्र करून घेतलंय. तर बघा एकत्र करून झालेला आहे. याच्यामधला गूळ पटकन असा विरघळून गेलेला आहे, लगेच आपण किसून घेतला होता. तर आता हे एकत्र करून झालंय. आपण आता ग्लासमध्ये हे काढून घेऊया. तर कशा पद्धतीने हा सरबत तयार करायचा ते बघूया. दोन ग्लास घेतले, याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला भिजवून घेतलेला सब्जा घालून घ्यायचा आहे.
तर तुम्ही दोन चमच्याचं प्रमाण घेऊ शकता, तीन चमच्याचं प्रमाण घेऊ शकता. अगदी हा आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तर बघा इथे मी अडीच अडीच चमच्याचं प्रमाण घेणार आहे एक ग्लासासाठी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. या सब्जाने आपल्या शरीरातली उष्णता कमी होते. आपण जर बाहेरून उन्हामधून जर आलो तर पटकन पाच मिनिटाच्या आत हा सरबत तयार करू शकतो. आता आपण गाळणीवरती हा गाळून घेऊया सरबत बनवून घेतलेला. म्हणजे याच्यावरती जे काही लिंबाची बी म्हणा किंवा मग आपण किसून घेतलेलं आद्र, गुळामध्ये काही कचरा असला तर तो देखील वरच्यावर चाळणीवरती राहील. अशा पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचे. तर बघा ह्या पद्धतीने इथे मी दोनच ग्लासमधला प्रमाण करून घेतलेला आहे आणि मग याच्यावरती चाळणीवरती आल्याचे कण जे आहेत ते तसेच राहिलेले आहेत. अशा पद्धतीचा आपला इथे सब्जा आणि गुळाचं सरबत तयार झालेला आहे. मस्त कलर दिसतोय आणि आपण याच्यामध्ये सरबत टाकून घेतल्यानंतर जे सब्जा तळाला टाकला होता तो अशा पद्धतीने वरती येतो आणि मस्त दिसतोय हा सरबत. तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला इथे उन्हाळा स्पेशल सब्जा आणि गुळाचा सरबत तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही गुळ आणि सब्जाचा सरबत नक्की तयार करून बघा, तुम्हाला देखील आवडेल आणि तुमच्या शरीरामध्ये जर उष्णता असली तर ती देखील कमी होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.